सांगा पाहू कोण? सुदर्शन चक्र नाही, पण चक्रावाणी फिरतो. जमिनीवर न येता डोक्यावर उलटा लटकतो. मी आहे पंखा. काळ्या रानात उभी तलवार. मी आहे केसाचा भांग. मी लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिकटिक करतो पण घड्याळ नाही. मी आहे टायपरायटर. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. मी आहे ट्रॅक्टर. बाहेर हिरवा आत लाल, निसर्गाची ही कमाल. आत भरले काळे मोती, सांगा याला कोण ओळखी? ते आहे कलिंगड. पहाटे नभातुनी उतरती, लोक म्हणती याला मोती, ऊन पाहता गायब होती. ते आहे दवबिंदू. एका काठीची ऐका कहाणी, आत दडलंय गोड पाणी. ते आहे ऊस. एका ताटात तीन चमचे. ते आहे घड्याळ. न बोलता येते ना ऐकू येते, आंधळे बहिरे असूनही लोकांना मार्ग दाखवते. ते आहे पुस्तक. असे कोणते फूल आहे जे 12 वर्षातून एकदाच फुलते? ते आहे निलाकुरिंजी.